शेतकरी मित्रांनो राम राम. आज ज्यांच्या शेतामध्ये आपण आलेलो आहोत, Todkar Havaman Andaj या युट्यूब चॅनलमध्ये, फेसबुक पेजमध्ये त्यांना तुम्ही बघितलं असाल. तर आपल्यातलेच तरुण आता बरेचसे काही स्वतःचं काम समजून शेतकऱ्यांची मदतही करत आहेत. त्याच्यामधलेच एक आपले भाऊ, आपल्या भावांनी हवामान विषयामध्ये फार आवड दाखवलेली आहे, अभ्यास केलेला आहे आणि बऱ्याच वर्षाचा अनुभव, अभ्यास त्यांचा आता कामाला आलेला आहे शेतकऱ्यांच्या. कालचा जो पाऊस त्यांनी सांगितला तो ॲक्युरेट अगोदर सांगितला होता. बऱ्याच हवामान अभ्यासकांनी तो सांगितलेला नव्हता, पण त्यांनी सांगितलं की पाऊस हा अतिवृष्टीसारखा येणार आहे आणि तुम्ही काळजी करा. आणि शेतकऱ्यांनी ते तिची काळजी केली आणि त्याचे बरेचसे फायदे शेतकऱ्यांना झाले. तर पाणी कधी पडणार, पेरणी कधी करायची, तेव्हापासून तर काढणीपर्यंत किंवा कधी काढायचा, कधी तुम्हाला फवारणीच्या कालावधी मिळेल, हे सुद्धा यावर्षी त्यांनी सविस्तर सांगितलेलं आहे. प्रत्येक तरुण आता आपल्यातले बरेचसे समोर येत आहेत ज्यांना मातीविषयी प्रेम आहे ते मातीविषयी काम करतात, ज्यांना झाडाविषयी प्रेम ते झाडाविषयी काम करतात, ज्यांना अनेक विषयामध्ये पारंगतता आहे ते ते त्या त्या विषयात काम करत आहेत. तसंच भाऊंचा जो विषय आहे हा हवामान अभ्यासक म्हणून त्यांनी त्यांचं प्रावीण्य मिळवलेलं आहे आणि एक चांगल्या बऱ्याच वर्षाचा अभ्यास अंती ते आता या स्टेजवर आहेत की त्यांचा एक ना एक अंदाज हा खरा ठरलेला आहे. एक लाईव्ह शेतकऱ्यांसाठी आम्ही एक सविस्तर व्हिडिओ केलेला आहेच. एक लाईव्ह शेतकऱ्यांसाठी येत्या दोन तीन दिवसाचा अनुभव कसा राहील, अंदाज कसा राहील ते आपण त्यांच्याकडून विचारू आणि पाऊस जो थांबणार आहे हा थांबणार कधी थांबणार आहे तर ते पण आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ, त्यांची आपण ओळख करून घेऊ. भाऊ राम राम, आपला एकदा परिचय करून द्या,
राम राम. नक्कीच, मी अशोक तोडकर. तुम्ही Todkar Havaman Andaj या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरती आपल्याला ओळखताच आहात आणि सगळं माहिती आहे तुम्हाला की आपलं ऑफिस जे आहे डाळेगाव, तालुका घनसावंगी, जिल्हा जालना या ठिकाणी आहे. आणि पावसाच्या बाबतीत जर सांगायचं म्हटलं तर महाराष्ट्राची जी काही ओल्या दुष्काळाकडे वाटचाल ही आता पूर्ण झालेली आहे. तर उघाडी संदर्भात फक्त उघाड म्हणून संधी मिळते. जी काही संधी आपल्याला ऑगस्ट अगोदर म्हणजे जुलै महिन्यामध्ये पाहायला मिळत होती तशा पद्धतीचा पाऊस आता पंचवीस सप्टेंबरला आणि सव्वीस सप्टेंबरला तो आहेच. पण इतकाही मोठा किंवा मेघगर्जना अलर्ट्स हे पंचवीस आणि सव्वीसला नाही आहेत. मग ते पुन्हा होण्याचे अंदाज आहेत, ते जे तुम्हाला मी ऑलरेडी त्याचे व्हिडिओज पण दिलेले आहेत. आणि सरांकडच्या एका पेजवरती, जे काही तुम्ही आता ह्या पेजवरती पाहताय, एक चांगल्या क्वालिटीचा सविस्तर अशी मुलाखत देखील दिलेली आहे, जे आता लाईव्ह घेतात माझ्या शेतामधनं, बैलगाडीमधनं.
सविस्तर व्हिडिओ टाकू.
कारण की माझं जे ऑफिस जे आहे ते हे शेत आहे पहिले.
आणि त्याचं काम आता सध्या बैल चारणं चालू आहे.
हा, कारण की सरांनी सांगितलंय की ज्या माणसाला ज्या गोष्टीची आवड आहे ना, फक्त जिद्द पाहिजे, ती जिद्द पूर्ण होतेच.
<laughs> बरोबर, नक्कीच.
मनामध्ये इच्छा असते ती पूर्ण होते, विरोध पण होतात या गोष्टीला, सगळ्या गोष्टी आहेत. आणि पावसाचं स्वरूप पुढचं देखील असं आहे बुंदे सर की सत्तावीस अठ्ठावीस थोडी घातकी तारीख आहे पश्चिम महाराष्ट्रकरांना, मराठवाड्याकरांना, आणि खानदेश सुद्धा त्यामध्ये समाविष्ट आहेच आणि विदर्भ तर संपूर्ण आहेच.
म्हणजे ढगफुटीसारखा.
हो, त्यामध्ये तीव्रता मात्र काही जिल्ह्यांना अधिक आहे.
बर,
त्यावरती रेड अलर्ट्स असतील, येलो अलर्ट असतील, ते नाशिक क्षेत्र, छत्रपती संभाजीनगर, हिंगोली, वाशिम ह्या जिल्ह्यांना आहे.
पंचवीस तारखेला सुद्धा संध्याकाळच्या वेळेला थोडे चंद्रपूर सारख्या ठिकाणी तिचे अलर्ट्स आहेत आणि सव्वीसचे अलर्ट तर तुम्हाला सांगितलंय महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी आहेत. पण ही परिस्थिती आता तापमानामुळे तापमान वाढीमुळे घडते आहे. अनेक ठिकाणी ह्या गोष्टीचा सामना आपल्याला करावा लागणार आहे. पाऊस का कमी असला की आपल्याला तो सहनही होत नाही आणि जास्त आला तरी सहन होत नाही. त्यामुळे अनेक ठिकाणी ह्या गोष्टी आता शेतकऱ्यांना वाटत नव्हत्या की त्या होतील म्हणून, त्या देखील होणार आहे. कारण की निसर्गाचा समतोल, निसर्गाची जी काही आपण पातळी असते ती न राखल्यामुळे ह्या गोष्टीचा सामना आपल्याला करावा लागतोय.
बरोबर बरोबर.
तर आणखीन काही प्रश्न असतील याविषयी?
आणि जो पाऊस आहे हा पाऊस असा आता पावसाळ्याचा पाऊस संपला बुवा असा आपण कधी ह्या वर्षी गृहीत धरू शकतो बुवा, अंदाज अंदाज सांगता येईल?
नक्कीच. आता कसं आहे, मी आताच बोललोय की निसर्गाचा समतोल तुटलेला आहे.
बरोबर.
आपल्याला इथून पुढे एक लगातार पद्धतीने जी काही चालू असलेली सिस्टम आहे, आता दोन दिवस पुन्हा ब्रेक मिळतोय, परत दोन तीन दिवस पाऊस, पुन्हा एक दोन दिवस एकोणतीस नंतर ब्रेक मिळतोय, पुन्हा दोन ऑक्टोबरच्या हिशोबामध्ये पाऊस आहे. पण आता ब्रेक आणि पाऊस अशा पद्धतीची कंडिशन आहे. चार दसऱ्यापर्यंत ही मर्यादा पावसाची जास्तच आहेच, पण तिथून पुढे थोडी मर्यादा कमी होते. म्हणजे चार चार पाच पाच दिवसाचे गॅप मिळतील. नदी पात्राचं पाणी असेल किंवा पुढे शेतातल्या पाण्याचा थोडा निचरा व्हायला तरी मदत मिळेल, जे आता होत नाहीये. थोडं पण कमी पडत नाही पाऊस की जास्तच पडायला लागलाय, तो निचरा आता व्हायला ऑक्टोबर महिन्यात वेळ मिळेल. आणि मध्यंतरी परतीचा पाऊस जो आहे तो दहा ऑक्टोबर पर्यंत जाणार नाहीये, पण त्या काळात गॅप्स मिळत आहेत. आणि दिवाळीपर्यंत पाऊस हा महाराष्ट्रामध्ये डब्ल्यू डी मुळे म्हणा किंवा तर कुठल्या गोष्टीमुळे म्हणा तो टिकून राहणार आहे.
ऑक्टोबर नोव्हेंबर मध्ये पाऊस आहे बुवा.
हो, ऑक्टोबर तरी शेवटपर्यंत ही परिस्थिती गंभीरच आहे. हम्म.
नक्कीच नक्कीच. तर हे नक्कीच तुम्ही समजून घ्या. दुसरी गोष्ट, आपण सविस्तर व्हिडिओ टाकलेला आहेच, तो तो आपण त्यांच्या कशा प्रकारे ते करतात, अभ्यास कशा केला गेला आणि कशा कशा पद्धतीने ते घडले ते आपण त्या सविस्तर व्हिडिओमध्ये घेतलेला आहे.
मला एक तुमचा रिव्ह्यू जाणून घ्यायचा आहे सरांबद्दल, कारण की ते इतके तुम्ही माझ्याकडे आलेत, पण सर असं बोलतायत, त्यांच्या वागण्यामधून असं स्पष्ट होतंय ते स्वतःची बद्दल काहीच सांगत नाहीये.
नक्कीच
हा माणूस शेतकऱ्यांसाठी लोकांच्या बांधावरती जातोय, लोकांच्या शेतातलं प्रगतशील शेतकऱ्यांची मुलाखती घेतोय, त्यामधनं कशा पद्धतीनं पिकवलंय हे तुमच्यापर्यंत, तुमच्या घरापर्यंत सोशल मीडियावरती तो माणूस आणतो सुद्धा. त्या माणसाबद्दल म्हणजे आदरणीय दीपक बुंगे पाटलाबद्दल तुमचे काय प्रतिक्रिया असतील त्या आवर्जून करा, कारण की आतापर्यंत मी असं बघितलंय मुलाखत घेणाऱ्याच्या सुद्धा मागे मेहनत असते.
नक्कीच नक्कीच नक्कीच. <laughs>
आता इतक्या दूर यायचंय, गाडीचं डिझेल जाळायचंय, पुन्हा प्रगतशील शेतकरी काही एकाच गावात नसतात, ते खूप दूरपर्यंत देखील असतात, म्हणजे नागपूर असेल, वाशिम असेल, अशा अनेक ठिकाणी ते जात आहेत. आणि का असतं काही लोकांचा दृष्टिकोन वेगळा असतो की सोशल मीडियावर पैसे मिळतात. मी तुमचं अकाउंट पण चेक केलंय, असं काय तुमच्या गाडीचे पण पैसे त्याच्यामध्ये नाही निघत.
नाही निघत. <laughs> हे महत्वाचं.
मी त्या पाहिलंय आणि या गोष्टी बोलल्या पाहिजे कोणी ना कोणीतरी. खरंच हे सत्यता आहे. या माणसाला आता आश्चर्य वाटेल या माणूस असा बोलेल का म्हणून, तर रियालिटी ही आहे. मी ह्या गोष्टी जाणतोय सुद्धा, कारण की फोर व्हीलर एखाद्या जिल्हा पार करायचं म्हणलं की दोन तीन हजार डिझेल लागतंय, तिथे जाऊन त्या शेतकऱ्याचा वेळ पण घ्यावा लागतोय. शेतकरी खरं सांगतोय का खोटं सांगतोय हे पण तिथे त्या माणसाला आधीच दहा मिनिटं एक घंटा त्याला बोलावं लागतं, त्याला प्रवृत्त करावं लागतंय, त्यानंतर व्हिडिओ शूटची परवानगी घ्यावी लागते.
चर्चा करावं. बरोबर
आणि तुम्ही ह्या मागचं मेहनत काय आहे, यामागे किती खर्च आलाय हे रिअल सांगू शकता का, तर त्याला तिथे प्रवृत्त करावं लागते. आणि ते केल्यानंतर त्या तुमच्या चॅनलवरती जे काही व्हिडिओ दिसत आहेत ती मेहनत, ती व्हिडिओला वेळ लागत नाहीये. मी आता सध्या सांगतो तुम्हाला, व्हिडिओला शूट करायला काही वेळ लागत नाही. स्टँड उभा केलं किंवा एखादा सहकारी आला जो आता सध्या व्हिडिओ काढतोय तिथे वेळ लागत नाही, पण ते माणसाचं तितकी माहिती घेणं, तो परत तुमच्या मनातले जे काही प्रश्न असेल ते ध्यानात ठेवून त्याला विचारणं, ह्या गोष्टीला खूप वेळ लागतोय.
बरोबर,
अभ्यास म्हणजे अभ्यास असतो. आणि जर तुमच्याकडे असं काही महत्वाचं आहे जे लोकांना आवडतंय, तुम्ही लोकांपर्यंत किती प्रेम तुम्ही कमवले लोकांचं, तुमच्याकडे सुद्धा बुनगे पाटील येतीलच, अशामध्ये काही गत्यंतर नाही. आणि माणूस असा आहे, इथे जात पात धर्म काही मायने ठेवत नाही. जो माणूस समाजासाठी झटतो ना, तो जो माणूस शेतकऱ्यांसाठी झटतोय ना, आणि कितीही गावखेड्यात असू द्या, तुमच्या शेतात गावाला जायला रस्ताही नसू द्या, तो माणूस तिथे जातो म्हणजे जातोय. त्यामुळे ह्या माणसाचं जे काही अकाउंट असेल, मी तर इतका फॉलो सपोर्ट करणार आहे, तो मिलियन मध्ये गेलाच पाहिजे.
धन्यवाद धन्यवाद. नक्की.
कारण की मी आतापर्यंत खूप बघितलंय की घरातून माहिती सांगणं वेगळी गोष्ट आहे, पण शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन तिथलं पाहून ते मार्गदर्शन सांगणं हे खूप वेगळं आहे. हे तुम्हाला पटणारं नसेल काही लोकांना, पण या गोष्टी पटवून गेल्या पाहिजे. आता आपण बघितलं सर, कृषी अधिकारी तिथून सांगतोय, डीडी सह्याद्री नावाचं चॅनल आहे, शेतकऱ्यांनी काय पिकवायचं ते एशी मध्ये बनवून सांगतात.
बरोबर
पण तुम्ही लोकांच्या कुसळाच्या गवतामध्ये काट्या कुपट्यात जाऊन सांगतात की यांनी असं केलंय, हे सक्सेस आहे, याला विचारतात मार्केट कुठे, तो पण मार्केट सांगतोय.
बरोबर, पावत्या सहित टाकतो परत आपण.
ह्या गोष्टी लोकांपर्यंत आणण्या, हा हे प्रात्यक्षिक आहे, हा प्रयोग आहे, हे ऍक्च्युअल आहे.
बरोबर,
नाही तर काय होतंय, कोणी म्हणतंय ड्रॅगन फ्रूट लावा पण स्ट्रगल काय सांगत नाही, कोणी म्हणतंय ऍपल बोर लावा, स्ट्रगल काय हे पण सांगितलं पाहिजे. त्यानंतर हा टॅमॅटो लावा हे सांगा.
साहजिकच
आणि तुम्हाला एक महत्वाचा मुद्दा देखील घेतोय बोलता बोलता, की आज असं बघतोय आपण महाराष्ट्रामध्ये एखादा शेतकऱ्याने कोथिंबीर विकली, त्याला बारा लाख रुपये मिळाले, पण त्या शेतकऱ्याला माझं चॅलेंज आहे, पुन्हा त्याचे बारा लाख तू कमवून दाखव, नाही ना.
नाही होत.
मग असे पिकं आहेत, सरांनी त्या पिकांपर्यंत गेले की ते कमीत कमी पाच वर्ष तरी तुमचं नुकसान होऊन देणार नाहीत.
नक्कीच
हो, तर बोला सर पुढचं काय असेल.
नक्कीच. आणि भाऊनी जे सांगितलं धन्यवाद त्याबद्दल, फार फार आभारी आहे. दुसरी गोष्ट, यांचं जे बारीक अभ्यास जो आहे शेतकरी पोरांचा बारीक अभ्यास, की तुम्ही ज्या ज्या ठिकाणी जाता कधी कधी तुमचे पेट्रोलचे डिझेलचे पैसे सुद्धा यातून निघत नाही, हे सुद्धा खरं आहे, कारण की ते आतापर्यंत मी व्हिडिओतून कुठल्या मांडलेलं नाही. पण आपली एक आवड असती, बघण्याची शिकण्याची कला असती, आणि तुमच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवायचं तेच मला सुद्धा शिकायला मिळतं. आणि त्याच प्रकारे मी शेतीमध्ये बदल सुद्धा केलेले आहेत आणि ते बदल मी टाकलेले सुद्धा आहेत. तर आपण काही फार पूर्वीपासून शिकत आलेलो आहोत अशातला प्रकार नाही. आपण तुमच्याकडून, माझ्याकडून, यांच्याकडून आपण शिकत असतो. आता भाऊचं खेडेगाव आहे, खेडेगावामध्ये सुरुवातीला त्यांना नेटचा सुद्धा प्रॉब्लेम आहे, तर तो नेटचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करून त्यानंतर सगळं अभ्यास करून आता त्यांचे जे अंदाज आहेत ते अंदाज वर्तावणं, व्यवस्थित सांगणं आणि जिथले पाऊस पडणार त्या ठिकाणी नमूद करणं हे ते अनुभवातून शिकत आलेले. यामागे त्यांचे रात्र रात्र अभ्यास हा त्यांचा ठरलेला आहे. असं तुमचं सुद्धा असतंच, प्रत्येकाचं असतं. आज एक चांगली गोष्ट म्हणजे सोन्याच्या झाडाखाली, म्हणजे आपट्याचं झाड, सोन्याच्या झाडाखाली एक सोन्यासारखा माणूस तुम्हाला तुमच्या समोर मी लाईव्ह करतोय. दुसरी गोष्ट, एक चांगला व्हिडिओ त्यांचा केलेला आहे, तो तुम्ही नक्कीच बघावा. आणि जे त्यांनी सांगितलं की काय खबरदारी पाण्याविषयी घ्यायची ते तुम्ही नक्कीच घ्यावी. आणि तुमच्या माझ्यातले आपल्यातले जे तरुण आहेत जे की अशा प्रकारे प्रावीण्य, कारण की एक मुठभर खडे वाळूचे घ्यायचे आणि फेकून मारायचे आणि एक लागला की म्हणायचं सगळंच लागले, तर ही पद्धत आता हवामान खात्याची सुद्धा आपल्याच तरुणांनी थांबवलेली आहे आणि ती थांबवणं फार गरजेची सुद्धा होती. कारण की वेबसाईट, डाटा, कृषी शासनाचे जे सॅटेलाइट, हे सगळं शासनाचंच आहे, शासनाचं नाही अशातलं शासनाचंच आहे, पण पोटतिडकीने काम करण्याची ताकद, रात्रंरात्र अभ्यास करण्याची ताकद, हे सगळे जी गोष्ट आहे ती गोष्ट आपल्यातले तरुण आत्मसात करत आहेत आणि ते पुढे आणत आहेत, सोशल मीडियाच्या माध्यमातून मांडत आहेत. त्यांच्या पेजला, त्यांच्या युट्यूबला नक्कीच तुम्ही भेट द्या, त्यांचे फार व्हिडिओ चांगले असतात. तर त्यांचे मी धन्यवाद म्हणतो, आभारी आहे. धन्यवाद. राम.